नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
राजर्षी शाहू आघाडीचा दणदणीत विजय. नुकत्याच पार पडलेल्या उदगाव जिल्हा परिषद व अर्जुनवाड पंचायत समिती गणाच्या निवडणूक निकालात राजर्षी शाहू आघाडीने घवघवीत यश संपादन केलं. उदगाव जिल्हा परिषद गटातून श्री अमोल चव्हाण यांनी तर अर्जुनवाड पंचायत समिती गणातून सौ सीमा म्हैशाळे यांनी भरघोस मतांनी विजय मिळवला. विजयानंतर दोन्ही नवनिर्वाचित उमेदवारांनी अर्जुनवाड परिसरातील विविध मंदिरांना भेट देत देवदर्शन घेतलं. तसेच मतदारांनी दाखवलेल्या विश्वासाबद्दल मतदारांचे आभार मानले. यावेळी त्यांच्या समवेत माजी सरपंच व विद्यमान उपसरपंच विकास पाटील, नंदकुमार पाटील, प्रदीप सावकर, संपत कोळी, संतोष जाधव सर, नंदाताई खोत, शोभा कोळी, परसू देशिंगे, सचिन तमदलगे, मंगेश देसाई, श्रेयस पाटील, अभिजित पाटील, उमेश पाटील, आकाश थरपट्टी, श्रीधर पाटील, सागर पाटील आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते. या विजयामुळे राजर्षी शाहू आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून आगामी काळात सर्वसामान्यांच्या विकासासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा निर्धार नवनिर्वाचित प्रतिनिधींनी व्यक्त केला आहे.
एक सेकंद, एक सेकंद. हां, स्टार्ट.
उदगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील या झालेल्या निवडणुकीमध्ये राजश्री शाहू आघाडीचे आमचे तिन्ही उमेदवार म्हणजेच उदगावच्या सौ जाधवताई, त्याचबरोबर उदगाव जिल्हा परिषद मतदारसंघाचे उमेदवार अमोलदादा चव्हाण आणि त्याचबरोबर अर्जुन पंचायत समितीच्या सीमाताई जितेंद्र म्हैशाळे ही तिन्ही मंडळी अतिशय चांगल्या आणि मोठ्या मताधिक्यानं निवडून आलेत. सर्व उदगाव मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींचं या ठिकाणी अतिशय मनपूर्वक मी विकास पाटील अतिशय मनपूर्वक आभार मानतो. तसेच या ठिकाणी झालेल्या निवडणुकीमध्ये सन्माननीय राजभाई यड्रावकर साहेब असतील, उल्हासदादा असतील, दर्शीदादा असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय सभागृहामध्ये ही मंडळी चांगल्या पद्धतीने काम करते.
हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक राहुल गायकवाड, अर्जुनवाड.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.